लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी काँग्रेसने काय केले? मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा सवाल. मराठा आरक्षणासंदर्भात काँग्रेसने भूमिका स्पष्ट केली असं मत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले. पाहूया ते काय म्हणतात.
च्या दिशेनं अ, कूच करतायत ते काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने यापूर्वीच आपला सर्वांना सांगितलं आणि महाराष्ट्रालाही सांगितलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. आंदोलन करण्याकरता कुणाची ना नाही, परंतु हिंदूच्या अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक घरी साजरा होणारा दीपावलीसारखा सण हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी, प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो. अशा वेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून, राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून चार दिवस आंदोलन उशिरा करता आलं असतं, एवढंच सरकारचं म्हणणं होतं. सरकारने आता परवानगी दिली आहे, त्यामुळं आंदोलन करते त्यांच्या मागण्या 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 करतात आहे. पण माझ्यासमोर हाच एक प्रश्न आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून मराठा समाजाला ई डब्ल्यू एस असेल आणि सारथीसारखे त्या ठिकाणी महामंडळ असतील, मराठा समाज आर्थिक दुर्बल सामाजिक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सरकारच्या योजना असतील, नोकऱ्याचं आरक्षण असेल.